शिंदेच्या नेत्याला मारहाण करण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय आणि या मारहाणीमुळे परिसरात चांगलीच खळबळ माजली. दोन्ही पक्षांमध्ये सध्या तणाव निर्माण झालाय आणि पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. त्यामुळे या तपासात नेमकं काय निष्पन्न होतंय ते पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे.
ठाण्याच्या पाचपाखाडीमध्ये बीयूसीपीचा जो काही मुद्रांक शुल्क होता याच्यावरून आता श्रेयवादाची लढाई सुरू झालेली आहे. काल रात्रीच शिवसेना आणि भाजप यांनी एकमेकांच्या विरोधात कुरघोडी केली असताना या ठिकाणचे जे काही स्थानिक नगरसेवक आहेत Narayan Par आपल्याबरोबर.
ही कालची स्टंटबाजी होती, कोणाला लोकांना माहिती नाही, काही नाही, काही नाही, कसं माहिती. लोकांनी मला बोलवलं, उलट बोलले साहेब तुम्ही योजना बनवली. हा म्हणलं मी बनवलं. ही बीएसयूपी योजना 185 लोकांना जी घरं दिली ना, ही मी प्रयत्न केल्यानंतर त्या लोकांना घरं भेटले. ते लोकांना विचारावं तिथे कशा पद्धतीने राहत होते लोक, तेव्हा कोणी आले नाही, काही नाही आले. तर म्हणून याच्यामध्ये स्टंटबाजी, कोणाला मारझोड करण्याचा काय प्रश्नच येत नाही.
त्यामुळे वाद झाला शिवसेना आणि भाजपमध्ये.
असं अजिबात नाही. आम्ही Mahayuti मधले आहेत, Mahayuti मध्येच आम्ही काम करणार, कारण Mahayuti चा उमेदवार खासदारकीचा Naresh Mhaske ज्या टायमाला असताना त्याचा कसं काम केलं त्यांनी सांगा ना. मी अजून कोणाशी माझ्याशी संपर्क झालेला नाही. ज्या टायमाला पक्षश्रेष्ठी माझ्याकडे बोलणं विचारणा करतील त्यांना वस्तुस्थिती सर्व सांगितलं जाईल, तर बाबा काय झालं काय नाही ते सर्व सांगितलं जाईल.
Vikas Kate, Saam TV news, Thane.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.